नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त युनियन बँक SC ST welfare असोसिएशनच्या माध्यमातून विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेचे उद्घाटन विभागीय प्रबंधक गौरव कुमार यांच्या हस्ते झाले. यावेळी अजित लागजोम, शिवकुमारन, के सी परचाके आदी उपस्थित होते. यात निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, कविता काव्यवाचन स्पर्धा, प्रश्नमंजुषा आदी आदींचा समावेश होता. प्रश्नमंजुषा स्पर्धेत काव्य गुमगावकर प्रथम, तृतीय सोनाली कांबळे राहिली. काव्यवाचन स्पर्धेत प्रथम क्रमांक चेतन कवळते यांनी, द्वितीय सुमित शाहू तर तिसऱ्या स्थानावर सिरियल ढाकणे राहिले. निबंध स्पर्धेत प्रथम क्रमांक अनामिका देशकर यांनी पटकावला, द्वितीय निशा ओके तर तृतीय क्रमांकाचा पारितोषिक राधिका कोलते यांनी पटकावले. चित्रकला स्पर्धेत प्रथम मयुरी मेश्राम, द्वितीय ज्योती बांबोळे, तृतीय स्थान माऊली वासनिक यांनी पटकावले. प्रास्ताविक विकेत बाभुळकर यांनी केले. संचालन मज्जिमा सोनटक्के यांनी केले तर आभार सुषमा गजभिये यांनी मानले. यशस्वीतेसाठी सोनल घायवान, अंकुर गौतम, नीलिमा रामटेके, पिंकी डोंगरे, कुमुद ढाकणे आदींनी परिश्रम घेतले.